परंतु या तालुक्यातील एका बाजूला विकासाचं काम करणारी मंडळी आणि दुसऱ्या बाजूला राजकारण करायचं, तालुक्याचा विकास होतो का नाही यापेक्षा एखाद्याची जिरवायची का नाही, सचिन दादाच्या शुभहस्ते अनेक वेगवेगळ्या कामांचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मोहोळ तालुक्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये यशवंत माने सारखा एक चांगला कर्तृत्ववान आमदार आपण सगळ्यांनी निवडून दिला आणि तालुक्याच्या विकासासाठी या राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस आणि अजितदादांनी मोठ्या प्रमाणामध्ये निधी उप निधी उपलब्ध करून दिला आणि या तालुक्यामध्ये इतिहासात कधी नोंद इतिहासात कधी एवढा नोंद एवढी निधी आला नाही, एवढा निधी हे गेल्या पाच वर्षात या तालुक्यामध्ये या तालुक्याच्या सर्वांनी विकास विकासासाठी म्हणून करता महायुतीच्या सरकारनं दिला. परंतु या तालुक्यातील एका बाजूला विकासाचं काम करणारी मंडळी आणि दुसऱ्या बाजूला राजकारण करायचं, तालुक्याचा विकास होतो का नाही यापेक्षा एखाद्याची जिरवायची का नाही अशा उद्देशाने काम करणारी काय माणसं अपप्रचार करून, खोटा प्रचार करून या तालुक्यातील समीकरण बदलण्याचा प्रयत्न केला आणि दुर्दैवाने हा तालुका त्याला बळी पडला आणि विकासापासून हा तालुका आता काही अंशी मागे पडलेला आहे. तालुक्यातील कार्यकर्त्यांचं नामावरण होणे, तालुक्यातील महायुतीचे कार्यकर्ते नाउमेद होणे आणि म्हणून करता एकाच भावनेनं आमच्या सचिन दादानं हा तालुका दत्तक घेतलेला आहे, पालकत्व स्वीकारलेलं आहे. त्यांच्या आणि माझ्या त्यांच्या वडिलाचा आणि माझा संबंध एकोणीसशे बहात ब्याण्णव साली ते भाजपकडून पण जिल्हा परिषद सदस्य आणि मी काँग्रेसकडनं तेव्हा जिल्हा परिषद सदस्य. स्टँडिंग मीटिंगमध्ये सचिन दादाचे वडील आणि मी एकत्र काम करायचो. अतिशय विद्वान, त्यांच्यासमोर ते स्तुती करतो अशातला भाग नाही, परंतु कदाचित ते शिक्षक असले होते, शिक्षक होते का, शिक्षक असल्यामुळं अतिशय मुद्द्यानं जिल्हा परिषद अधिकाऱ्याला कसं कोंडीत पकडायचं, एखादं काम कसं करून घ्यायचं, ही त्यांची कला होती. आणि त्यामुळं त्यांचा मी नवा जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळं मी त्यांचा सल्ला कधी कधी विचारायचो, एखाद्या गुरुजी बदली करायची असेल काय करावं लागेल, एखाद्या ग्रामसेवकची बदली करायची असेल काय करावं लागेल, स्टँडिंगमध्ये कसं प्रोसिडिंग करावं लागेल, हे ते त्या काळात सम-, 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 समजावून सांगायचे. आणि तेव्हापासूनचा आमचा आणि त्यांच्या घराचा संबंध आहे. राजकारण थोडं बाजूला ठेवू आपण. आणि त्याच्याच नंतर सचिन दादा आमदार व्हायचे होते तेव्हापासून त्यांनाही फिरायचा नाद आहे, आमच्या काही नाते नातेवाईकांना फिरायचा नाद आहे, आणि त्याच्यामुळे मला बी घेऊन जायचे. आणि राज्यात, देशात, देशाच्या बाहेर काही वेळेला आम्ही एक मिळून फिरायचो. तेव्हापासूनचा त्यांचा आमचा संबंध आणि त्या संबंधाची आठवण म्हणून म्हणा, तेव्हा ह्या महा महायुतीला प्रामाणिकपणे काम केलं या कार्यकर्त्यांनी म्हणून म्हणा, ह्यांनी या तालुक्यामध्ये लक्ष द्यायचं ठरवलं. म्हणून करता काही अंशी जी बी काही या तालुक्यात आता मंजूर होईल ते राजन पाटलांनी कालर टाईट करू नये, यशवंत मानेनी कालर टाईट करू नये, किंवा अन्य कोणी कालर टाईट करू नये की आम्हीच केलं म्हणून करता. हे करण्याचं काम केलं तर आमचे सचिन दादाच करतील. आणि म्हणून करता मी इथं अधिक बोलणार नाही, परंतु एकच सांगतो की समीकरणं काही बदलली तर सचिन दादा हा तालुका सहकारामध्ये असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असेल, या तालुक्यातील आमची जी ताकद असेल योग्य वेळेला तुमच्या पाठीमागे आम्ही उभा करू, एवढी या ठिकाणी मी आपल्याला आश्वासित करतो. अधिक इथं बोलणार नाहीये. समीकरणं काही बदलली असली तरी या तालुक्याची ठेवण फार वेगळी आहे. काही झालं असेल तरी या तालुक्यातल्या आमदारांनी एवढी जरी कामं केली असेल तरी सुद्धा केवळ पस्तीस वर्ष सत्ता आमच्या हातामध्ये असल्यामुळं लोकांची मानसिकता होत असती की बदल हवा आहे, बदल हवा आहे. आणि म्हणून करता एका यात भावनेनं काही लोकांनी अपप्रचार केला आणि त्याच्यामुळं हा जो आज आम, आम, आमचा पराजय झाला असेल किंवा लोकसभेच्या वेळेला मताधिक्य कमी झाला असेल, आमचा कार्यकर्ता भाजपचा कुठं कमी पडला नाही, राष्ट्रवादीचा जो प्रचार करत होता तो कमी पडला नाही, परंतु अनेक वर्ष सत्ताच आमच्या हातामध्ये असल्यामुळे आमच्यातून बदल करायचा म्हणून करता केवळ राजन पाटलांना निगेटिव्ह वोटिंग म्हणून करता लोकसभेलाही आपल्याला थोडासा पराजय स्वीकारावा लागला आणि आमदारकीला प्रचार पराजय स्वीकारावा लागला. याच्यामध्ये कुठल्या कार्यकर्त्यांची गद्दारी नाही, कुठल्या मतदारांची गद्दारी नाही, महायुतीच्या कुठल्या कार्यकर्त्यांची याच्यामध्ये गद्दार नाही. तर पस्तीस वर्ष एकोणीसशे नव्वदपासून ते पंच्याण्णव दोन हजार चोवीसपर्यंत ही सत्ताच आपल्या हातामध्ये असल्यामुळं अशा प्रकारचा निर्णय कदाचित मतदारांनी घेतला असेल, परंतु मतदारांनी घेतलेला निर्णय हा शिरसावंत मानायचा असतो. आपण कार्य करायचं असतं.